उत्पन्नाला अठरा टक्के, सहा लाख रुपये उत्पन्नाला वीस टक्के. मग तुम्ही काय म्हणणार, कशाला ते दोन टक्के भरायचे, पाच लाखामध्येच राहावं. आपण मागं यायचा प्रयत्न करतो. सहा लाख रुपये कमवले तर एक लाख रुपये आपण सरकारपासून वाचून स्वतःकडे ठेवतो, पण अठरा टक्के तर जातो, दोन टक्के वाप त्याच्यात दाखवत नाही. आपण मागं यायचा प्रयत्न करतो. असे सगळे प्रयत्न करतात, मोठ्या मोठ्या कंपन्या पण तेच करतात, सगळे मागं यायचा प्रयत्न करतात. का? कारण की सरकार सुविधा देतच नाही, सरकार सुविधा देतच नाही. आज तुम्ही पेट्रोल भरलं तुम्हाला टॅक्स भरावा लागतो, आज तुम्ही गाडी घेतली टॅक्स भरावा लागतो, मोठी गाडी घेतली टोल भरावा लागतो, लाईट बिल भरावं लागतं, त्याच्यामध्ये टॅक्स येतो. आज तुम्ही दुधाचं पॅकेट घेतलं तुम्हाला टॅक्स येतोय. आज तुम्ही काय नाही घेतलं की टॅक्स येत नाही. आपण काय करतो, टॅक्स वाचवायचा प्रयत्न करतो, सरकारला कापत करायचा प्रयत्न करतो. तीच गोष्ट आपल्याला आरक्षणामध्ये पण व्हायला लागली. आपल्याला काय वाटतं की चांगल्या सुविधा माग असल्या असल्यामुळे सरकार देईल. म्हणून आपल्याला पहिली गोष्ट सरकारच्या अशा मुसक्या बांधाव्या लागतील की तुम्ही सरसमान, तुम्ही आम्ही दिलेला सगळा पैसा तुम्ही आम्हाला द्या, आम्ही दिलेला आम्ही गोष्ट तुम्हाला देतो, चार गोष्टी पुरवतो, आम्ही धान्य देतो, आम्ही शेत शेतीमध्ये मजुरी करून आम्ही तुम्हाला पुरवतो, तर आम्हाला तेवढा न्याय का भेटत नाही? आरक्षणाची लढाई त्याच मुद्द्यावर आहे. तुम्ही आम्ही सर्वजण जर का बांधावरती पॅन्ट वर करून, पॅन्ट फोल्ड करून, शेतावरती डोक्यावरती गमजा बांधून शेतामध्ये काम करणारा जर का व्यक्ती जर का उद्या जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरपालिकाचा सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष, आमदार, खासदार जर व्हायला लागला तर काय वाईट आहे? बदलणार नाही परिस्थिती. बरं ठीक आहे, जे जी गोष्ट बाकीचे कमवते तो फाटका माणसाला कमवू द्या ना. त्या माणसांनी कमवलेला किंवा धनगर समाजाचा एखादा व्यक्ती मोठा झाला त्याच्यात काय वाईट आहे? कोणी पण ते एखाद्या मागासलेल्या समाजातला व्यक्ती तो जर का त्यांनी जर का चार पैसे जास्त कमवले, बाकीच्या पोटामध्ये दुखायचं काय कारण आहे? आणि आज सुद्धा मला म्हणायचं आहे, सोशल मीडियामुळे जाती जातीमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये वाद सुरू झालेला आहे, खूप जास्त प्रमाणामध्ये. आज माणूस म्हणून कुठेही राहिलेला नाही. आपण बाजूच्या घरामध्ये जर का दुसऱ्या समाजाचा व्यक्ती असेल आणि कुठंतरी काहीतरी घडलं असेल, आपण त्या घटनेमुळे त्या बाजूच्या व्यक्तीला सुद्धा नाराज म्हणून टाकतो. ही प्र-, प्रवृत्ती आपल्या भारत महाराष्ट्रामध्ये होत आहे. माझी कळकळीची विनंती, माणुसकी जपवावंच लागेल. आरक्षणाची लढाई आपल्याला लढायचीच आहे. मी त्या दिवशी पाठिंबा दिल्यानंतर सरांना सुद्धा सांगितलं, त्यांना म्हणलं सर आज प्रत्येक जण पाठिंबा देतोय, प्रत्येक नेता पाठिंबा देतो, तुम्ही जावा कोणाच्या कोणाच्या कार्यालयावरती जायचं आणि त्याला म्हणायचं पाठिंबा, नाही म्हणणार नाही, देतो देतो देतो, सगळेजण देतो. कोण कोण नाही म्हणणार कोण आहे का महाराष्ट्रामध्ये?
देवेंद्र भाऊ फडणवीस पासून ते ग्रामपंचायतचा सदस्य सुद्धा पाठिंबा देतो. पण जोपर्यंत मुसक्या बांधून नाक दाबत नाही तोपर्यंत तोंड उघडणार नाही. तुमच्याकडे मागचे सहा महिन्याचे उदाहरणं आहेत की कशा प्रकारे राव कशा प्रकारे आंदोलन केल्याने कशा प्रकारे आपल्याला यश भेटल. तुम्हाला माहिती आहे काय जाम केल्यावर काय तोंड उघडल. तुम्ही त्या दिशेने जर का वाटचाल केली तर खोटं नाही सांगत, बऱ्यापैकी परिणाम सरकारवरती दबाव टाकायला सुरुवात होईल. गेवराई एक फुलना फुलाची पाकळी म्हणून तुम्ही इथं आंदोलन केलं. समाज एवढा मोठा आहे, अर्धा गंथडी गंथडी गेवराईचा गंथडी भाग धनगर समाजाच्या गावां लोकसंख्येने भरलेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही आत आले तर तिथं गावं आहेत. रेवकी देवकी पासून ते पार आपला मतदारसंघ सुटूस तर तेवढे मोठे गावं आहेत. शहरामध्ये तेवढा मोठा समाज आहे. आणि आज झिरो शून्य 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 टक्क्यात सुद्धा एक एक टक्क्यात सुद्धा म्हणायला आपल्याकडे तेवढा समाज उपस्थित झाला नाही. मिटिंग वाढवून समाजाचा जागरूक करून तुम्हाला ते करावं लागेल. सगळ्यात अगोदर माणुसकी जपणं सगळ्यांना गरजेचं आहे. आपल्याला आरक्षण आणणं हे त्याच्याहून महत्वाचं आहे. त्रास नाही झाला पाहिजे, पाठिंबा जास्तीत जास्त भेटला पाहिजे. त्या दिवशी मी दीपक सरांना बोलता बोलता विचारलं की ते म्हणले तिथं येऊन हे येऊन गेले, ते येऊन गेले, अमुक येऊन गेले, तमुक येऊन गेले. आणि त्यांच्याच बाजूला एक जण म्हणत होते की काय नाही, हे फक्त मतदानासाठी असतं, ह्याला खुश कर, त्याला खुश कर, असं कर, तसं कर. कोणी नाही म्हणतच नाही. राजकीय नेते तर पहिले येतात, बाबा त्यो गेला आणि मला का नाही, पटकन यायचं आणि जायचं आणि पाठिंबा द्यायचा नाही, कोणीच म्हणत नाही. जागरूक होणं गरजेचं आहे. तुम्हाला माहिती आहे की नाही कोणी म्हणणार नाही पाठिंबा सगळे. आणि एखादा व्यक्ती येऊन पाठिंबा देतोय की लगेच खुश होऊ नका. तुम्हाला जाऊन तिथं प्रत्यक्षात जाऊन मोठ्या प्रमाणामध्ये जालन्यामध्ये जशा प्रकारचा मोर्चा झाला तशा प्रकारचे मोर्चे अजून वेळोवेळी करणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि त्या त्या मोर्चांना उपस्थिती राहणं हे आमचं काम आहे, हे भाग्य आहे, हे आम्ही वेळोवेळी करणार. नेमका जालन्याच्या दिवशीचा मोर्चा जो होता त्या दिवशी दुष्काळाचा पाणी भरपूर मोठा दौरा होता. आता दोन्ही गोष्टी येतात, म्हणून माझी कळकळीची समाज बांधवांना विनंती आहे, प्रत्येकाला दीपक भाऊ व्हावं लागेल, प्रत्येकाला तेवढा संघर्ष करावा लागेल, त्याच्यामध्ये जेवढं पाठबळ भेटेल तेवढं पाठबळ आणत जावं लागेल. म्हणून माझं आणि माझ्या कुटुंबाचं प्रामाणिक पाठिंबा तुमच्या पाठीमागं असेल. आम्ही जिथं तुम्ही तुम्ही दोन पावलं चालले, आम्ही दोन पावलं चालणार. तुम्ही चार पावलं चालले, आम्ही चार पावलं चालणार. कदाचित तुम्हाला वाटलं की दादा आम्ही दोन चाललो, तुम्ही तीन चाला, चालतंय. अहो, जर का गोरगरीबातला माणूस जर का एखादा लोकप्रतिनिधी होत असेल तर त्याच्याहून भाग्यवान गोष्ट काय झालेला खूप चांगली गोष्ट असते. पण हे जे असतं डोळ्यासमोरचा अंधार गेल्यानंतर कळत असतं. म्हणून माझी विनंती राहील प्रत्येक समाज बांधवाला तेवढ्या प्रमाणामध्ये जागरूक करणं, समाजामध्ये तेवढ्या प्रमाणामध्ये आपलं मत व्यक्त करणं, दोन समाजामध्ये तेढ न निर्माण करता हा मोठा मी लहान, मी मोठा हा लहान, हे जर जर भारताची अशी जर परिस्थिती बदलत गेली तर बऱ्या प्रमाणामध्ये आपल्याला जे पाहिजे ते भेटत जाईल. मी एक एका भाषणामध्ये म्हणलं होतं बघा, त्यावेळेस म्हणलं होतं की आपण एखाद्या व्यक्तीचं जर का नाव आठवलं नाही तर आपण त्याला जातीवरून म्हणतो, अरे तो धनगराचा आहे, तो माळ्याचा आहे, अरे तो नाही का तो लमाण्याचा असा असा मुलगा होता. आपण बोलता बोलता सहज बोलून जातो, लक्षात येत नाही आपल्याला. म्हणजे ही गोष्ट आपल्याला कुठेतरी बदलली पाहिजे. समाज माणूस हा जास्त लांब नाहीये, एकच फक्त छोट्याशा धाग्याचा फरक आहे, बाकी काही नाही. म्हणून समाजाच्या हितासाठी जे काही असेल, लोकांच्या हितासाठी जे काही असेल ते करणं गरजेचं जर वाटलं तर तुम्हाला पाऊल चार पावलं जास्त टाकावंच लागतील, पाठबळ जास्तीत जास्त लोकांचं घ्यावं लागेल. हे गोष्ट सत्य आहे की नाकारणार कुणी नाही तुम्हाला पाठिंबा, सगळे पाठिंबा देणार आहेत. काहींचा व्यापक पाठिंबा असेल, काहींचा छोटा असेल. आता मी एकदा एका छोट्याशा बैठकीमध्ये जाऊन म्हणलं होतं, जर का दहा वर्षाचा मुलगा किंवा अठरा वर्षाचा मुलगा एखाद्या मोर्चामध्ये सामील झाला, एखादा शेतकरीचा अठरा वर्षाचा मुलगा जर का एखाद्या आंदोलनामध्ये सामील झाला आणि एका मोठ्या घराचा व्यक्ती जर का त्या त्याच पन्नास एकर असलेला जमिनीचा माणूस जर का त्याच आंदोलनामध्ये जर सामील झाला तो कोणाचं बलिदान मोठं सापडलं जाईल, कोणाचं बलिदान मोठं म्हणलं जाईल? अहो दोन्ही सरसमानच येतात ना, दोन्ही एकाच मोर्चामध्ये जातात. फक्त फरक केव्हा वाटतो, ज्या वेळेस एखादा व्यक्ती चार पावलाच्या ऐवजी पाच पावलं चालतो त्यावेळेस समाजामध्ये एकी निर्माण तयार होती आणि तो माणूस समाजासाठी एक चांगल्या प्रकारे वरती घेऊन जातो आणि समाजाला यश आणून देतो. त्याच्यामध्येच मोठा आणि छोटा त्याच्यामध्ये कोणी नसतं, प्रत्येक जण सरसमान असतं. प्रत्येक आंदोलनामध्ये प्रत्येकाचं योगदान तेवढंच मूल्यवान असतं असं मला वाटतं.
म्हणून माझी समाज बांधवांना विनंती आहे, आपण संविधानाला धरून असंविधानिक काही न करता, एक जण एक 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 जण म्हणतो की आम्ही हे आणू, आमच्या हातामध्ये हे आहे, आमच्या आमच्या हातामध्ये ते शस्त्र आहे, आम्हाला हे आहे ते आहे. आपल्याला तसं कोणाला काहीही करायचं नाहीये, कोणाच्या अंगावर जायचं नाही आणि कोणाला अंगावर येऊ द्यायचं नाहीये. प्रशासन आहे, हे समाज आपला एकजूट आहे, करावं लागेल. अजून लोकांना चांगल्या पद्धतीने समोर मांडावं लागतील. या सगळ्या गोष्टी केल्यानंतर आपल्याला निश्चित प्रमाणामध्ये निश्चितपणे वाटतं की यश शंभर टक्के भेटल. आपल्याला फक्त अंमलबजावणीच बाकी आहे, ती लवकरात लवकर व्हावी यासाठी मी सरकारला कळकळीची विनंती करतो. आमच्याकडून काय होत असेल तर आम्ही ते सुद्धा वर मांडायचा प्रयत्न करू, वेळोवेळी प्रश्न मांडायचा प्रयत्न करणार. एवढंच या छोट्याशा आंदोलन बैठकीच्या निमित्ताने मी सर्वांना सांगतो आणि पाठिंबा माझा जाहीर करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
धन्यवाद दादा, तुम्ही पाठिंबा दिल्याबद्दल. यानंतर उमापूरचे सरपंच
हा बोला म्हणा, पाठिंबा द्या ना, उभा राहून नुसता.
आलो.
हा तुमचा पाठिंबा द्या.
यानंतर उमापूरचे सरपंच किरण भाई आहेर हे दोन शब्द बोल.
आज गेवराई तहसील कार्यालय येथे धनगर समाजाचं निस्वार्थी नेतृत्व आदरणीय दीपकजी बोराडे यांच्या चालू असलेल्या जालन्यात येथील लाक्षणिक उपोषणाला पाठिंबा म्हणून एक दिवसीय धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आत्ताच ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवरांनी मनोगत व्यक्त करून पाठिंबा दिला आणि त्याच्यानंतर माझं नाव घेतलं त्याबद्दल वरिष्ठांची मी सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो. आणि आता शिवराज दादांनी, खांडेकर साहेबांनी सांगितलं की आंदोलनाची धग कशी वाढायला पाहिजे, हे जे जे सांगितलं ते अतिशय प्रामाणिकपणे पोटतिडकीने सांगितलं. फुलचंद काका नंबर दोनचा आपला समाज आहे. गजाननराव खरं बोलले ते, कारण की इथं काय पाहिजे तेवढं लोक यायला तयार नाही. आणि असं बी काही नाही, आता शेतीचे काय कामं नाहीत, दुष्काळ परिस्थिती असल्यामुळं सगळे रिकामेच लोक आहेत. पण आणखी याची धग कशी वाढल, आम्ही देखील आमच्या पद्धतीने तुम्ही दोन पावलं चालला, आम्ही चार पावलं चालून आरक्षणाची धग वाढण्यासाठी एक मराठा सेवक म्हणून तुम्हाला जाहीर पाठिंबा देतो. येळकोट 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 येळकोट, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
कुठे गेले?
बोला ना तुम्ही.
आज धनगर बांधवांच्या एस टी आरक्षणासंदर्भात एक दिवसीय धरणे आंदोलनात बंजारा क्रांती दलाच्या जिल्हाध्यक्ष या नात्याने मी धनगर बांधवास आपल्या आरक्षण लढ्यास पाठिंबा जाहीर करतो आणि आपल्या लढ्यात कायम सोबत बंजारा समाज राहील अशी ग्वाही देतो. मी माझे आया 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 चाचा आया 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 पोलीस स्टेशन आया.
हम्म. बोला. नीस बस, बोला ना काहीतरी. तवार बोलत राहायचं टप्प्या टप्प्याने. हा. चा-
तुम्हा सर्व धनगर बांधव करण्यात येते. सगळ्यांचं मनापासून धन्यवाद.
आम्ही या सर्व समाज बांधवांचं जालना नगरीमध्ये सहर्ष स्वागत करतो. दीपक भाऊ बोलायला तुम संघर्ष करो, दीपक भाऊ बोलायला तुम संघर्ष ऐका, झाले का एक बार चेक करून बघा बरं प्लीज. झाले ना चालू? सर्व समाज बांधवांना विनंती करते की आपण कडे प्रस्थान करावं. इथं थांबून नये. आलेल्या सर्व समाज बांधवांचं जालना नगरीमध्ये सहर्ष स्वागत आहे. बांधवांचं मनपूर्वक स्वागत आहे. मानाचा मुजरा करतो, बाबांना जय मल्हार करतो. हा बहुसंख्य समाज म्हणून जालना नगरीमध्ये अभिमान घेऊन येतो आहे. बांधवांनो, सर्वांना फक्त विनंती आहे, अगदीच शांततेच्या मार्गामध्ये आपल्याला मोर्चाकडे प्रस्थान करायचं आहे. आलेल्या सर्व समाज बांधवांना समाज बांधवांना मानाचा मुजरा करतो, सर्व समाज बांधवांना मानाचा जय मल्हार करतो. बांधवांनो, सर्व समाज बांधवांनो, तुमचे मानावे तेवढे धन्यवाद कमीच आहे, कारण हा उत्साह आत्मविश्वास वाढवणार आहे आणि नक्कीच आपल्या हातामध्ये दीपक भाऊ बोराडे यांच्या संघर्षाच्या माध्यमातून तुमच्या आमच्या हातामध्ये.
या बांधवांना विनंती आहे, आपण सर्वजण इथे आलात, आपलं मनापासून स्वागत आहे. आपण प्रत्येक जण दीपक भाऊ आहात या भावनेतून आपल्याला सर्वांना सहकार्य करायचं आहे. आपला मोर्चा विशाल आहे.
माझी माता, माझी माऊली या उपोषणामध्ये, या विराट मोर्चामध्ये प्रामुख्यानं सहभागी झालेले आपल्याला दिसते. ते सर्वांना पुन्हा एकदा विनंती करेल, आपण सर्वांनी अगदी शांततेच्या मार्गामध्ये मार्गक्रमण करावं, मोर्चाकडे आपण सहभागी व्हावं, मोर्चाकडे आपण आता प्रस्थान करावं. कोठेही आपण थांबू नये. बांधवांनो, थांबून गर्दी करू नका.
आहे. खूप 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 धन्यवाद बांधवांनो.
प्रमुख प्रमुख प्रमाणात आणि गुणाचे असं हृदयासमोर या ठिकाणी सहभागी होताना दिसत आहे. खऱ्या अर्थाने आपल्याला हीच गरज बांधवांनो आपण आहे. सर्वांना विनंती करेल, आपण शांततेच्या मार्गामध्ये समाजाकडे प्रस्थान करा. बांधवांनो, जिथे गरज पडेल तिथे सहकार्य करा. आमच्या तमाम बांधवाकडे एकच अपेक्षा करतो, ती म्हणजे आपल्या सहकार्याची. बांधवांनो, आपणच आजच्या या मोर्चाचे स्वयंसेवक आहात, आपणच आजच्या या मोर्चाचे खरे सेवक आहात. त्यामुळे आपणच आपण स्वतः आपल्या मनावर सांगा, होय, मी आजच्या या मोर्चाचा स्वयंसेवक आहे. मी सर्व समाज बांधवांना विनंती आहे.
थांबू नका. चला, कोणी थांबू नका. चला चला, खाली चला सगळे, कोणी थांबू नका. चला, चला, सगळे खाली चला. चला चला साहेब, चला बरं तुम्ही. हात जोडून विनंती तुम्हाला, चला. विनंती तुम्हाला, चला. नाही नाही नाही, चला.
स्वतःला सांगायचं आहे, या मोर्चाचा मी एक भाग आहे, मी याच मोर्चाचा मीच स्वयंसेवक आहे. याच विचाराने बांधवांना आपल्याला या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे. आपल्याला या मोर्चामधून हा आपल्याला सरकारला इशारा द्यायचा आहे की माझा समाज, हा धनगर समाज वाड्या वस्त्यावरून आणि अखंड महाराष्ट्रातून आता जागा झालेला आहे. हेच आपल्याला या सरकारला या ठिकाणी सांगायचं आहे. आपण सर्वांनी संघर्ष योद्धा.
खरं म्हणजे रात्रीच्या गर्भातही उद्याचा उदय दपलेला असतो आणि आज तेच आज धनगर बांधवांनो तुम्ही या शासनाला या इशारा मोर्चामधून या ठिकाणी दाखवता आहे. खरं म्हणजे उत्साह हा आत्मविश्वासाचा मूल स्रोत आहे बांधवांनो. आपला आत्मविश्वास आणि आपल्यामध्ये असणारा उत्साह हाच आपला आत्मविश्वास वाढवत असतो. उत्साह वाढवण्यासाठी आत्मविश्वास मात्र अत्यंत गरजेचा आहे आणि तुमचा जो उत्साह दिसतो आहे हा आपला आत्मविश्वास अर्थात संघर्ष योद्धा दीपक भाऊ बोराडे यांचा आत्मविश्वास तो वाढवणार आहे. लवकरच आपल्या सर्वांच्या हातामध्ये एस टीचं सर्टिफिकेट येणार आहे. रस्त्यामध्ये जल्लोष करत असणाऱ्या माझ्या मावळ्यांना विनंती आहे, मला देव तुम्हाला विनंती आहे, कृपया आपण मोर्चाकडे प्रस्थान करा. रस्त्यामध्ये गर्दी करू नका, कुणीही रस्त्यामध्ये थांबू नका. सर्वांनी.
आज दिवसापासून पोटामध्ये अन्नाचा होण्यासाठी आहे, ते फक्त आपल्या समाज बांधवांसाठी आहे, आपल्या लेकरांसाठी आहे. आपण आता केव्हा आपल्याला आपल्या पिढ्यांसाठी आहे. म्हणून आपले संघर्ष योद्धा आदरणीय दीपक भाऊ बोराडे यांच्या
आणि इशारा मोर्चा या ठिकाणी निघतो आहे. इशारा मोर्चामध्ये खऱ्या अर्थानं धनगर समाज सुद्धा विराट स्वरूपाने या ठिकाणी आलेला आहे. आलेल्या सर्व धनगर समाज बांधवांचं, वेगवेगळ्या गावातून आलेल्या आणि वेगवेगळ्या असणारा इशारा हा मोर्चा तुम्ही ऐतिहासिक घडवत आहात, त्याबद्दल तुमचे मनापूर्वक धन्यवाद कमीच आहे. आलेल्या सर्व समाज बांधवांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो.
ऐका, झालेले एक बार चेक करून बघा बरं प्लीज. झालेलं चालू. सर्व समाज बांधवांना विनंती करते की आपण कडे प्रस्थान करावं. इथं आंबट थांबू नये.
आलेल्या सर्व समाज बांधवांचं या मध्ये सहर्ष स्वागत आहे. बांधवांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण बाबांना नमस्कार करतो, बाबांना प्रणाम करतो. हा गोसंगी समाज म्हणून मोर्चा अभिमान घडवून येतो आहे.
सर्वांना फक्त विनंती आहे, अगदीच शांततेच्या मार्गामध्ये आपल्याला मोर्चाकडे प्रस्थान करायचं आहे. आलेल्या सर्व समाज बांधवांना समाज बांधवांना मानाचा मुजरा करतो, सर्व समाज बांधवांना मानाचा जयमल्हार करतो. बांधवांनो, सर्व समाज बांधवांनो, तुमचे मानावे तेवढे धन्यवाद कमीच आहे, कारण हा उत्साह आत्मविश्वास वाढवणार आहे आणि नक्कीच आपल्या हातामध्ये दीपक भाऊ बोराडे यांच्या संघर्षाच्या माध्यमातून तुमच्या आमच्या हातामध्ये
या बांधवांना विनंती आहे, आपण सर्वजण इथे आलात, आपलं मनापासून स्वागत आहे. आपण प्रत्येक जण दीपक भाऊ आहात या भावनेनं आपणास मला सहकार्य करायचं आहे. आपला मोर्चा इशारा आहे.
नाही. माझी माता, माझी माऊली या उपोषणामध्ये, या विराट मोर्चामध्ये प्रामुख्यानं सहभागी झालेले आपल्याला दिसते. मी सर्वांना पुन्हा एकदा विनंती करेल, आपण सर्वांनी अगदी शांततेच्या मार्गामध्ये मार्गक्रमण करावं, मोर्चाकडे आपण सहभागी व्हावं, मोर्चाकडे आपण आता प्रस्थान करावं. कोठेही आपण थांबू नये. बांधवांना, थांबून गर्दी करू नका. स्वतःला सांगायचं आहे, या मोर्चाचा मी एक भाग आहे, मी याच मोर्चाचा मीच स्वयंसेवक आहे. याच विचाराने बांधवांना आपल्याला या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे. आपल्या या मोर्चामधून हा आपल्याला सरकारला इशारा द्यायचा आहे की माझा समाज, हा धनगर समाज वाड्या वस्त्यावरून आणि अखंड महाराष्ट्रातून आता जागा झालेला आहे. हेच आपल्याला या सरकारला या ठिकाणी सांगायचं आहे. आपण सर्वांनी संघर्ष योद्धा. खरं म्हणजे रात्रीच्या गर्भातही उद्याचा उदय दपलेला असतो आणि आज तेच आज धनगर बांधवांनो तुम्ही या शासनाला या इशारा मोर्चामधून या ठिकाणी दाखवता आहे. खरं म्हणजे उत्साह हा आत्मविश्वासाचा मूल स्रोत आहे. बांधवांनो, आपला आत्मविश्वास आणि आपल्यामध्ये असणारा उत्साह हाच आपला आत्मविश्वास वाढवत असतो. उत्साह वाढवण्यासाठी आत्मविश्वास मात्र अत्यंत गरजेचा आहे आणि तुमचा जो उत्साह दिसतो आहे हा आपला आत्मविश्वास अर्थात संघर्ष योद्धा दीपक भाऊ बोराडे यांचा आत्मविश्वास तो वाढवणारा आहे. लवकरच आपल्या सर्वांच्या हातामध्ये एस टीचं सर्टिफिकेट येणार आहे. रस्त्यामध्ये जल्लोष करत असणाऱ्या माझ्या मावळ्यांना विनंती आहे, मला देव तुम्हाला विनंती आहे, कृपया आपण मोर्चाकडे प्रस्थान करा. रस्त्यामध्ये गर्दी करू नका, कुणीही रस्त्यामध्ये थांबू नका. सर्वांनी.
आपल्याला अत्यंत कोऱ्या पाठी आहे, ते फक्त आपल्या समाज बांधवांसाठी आहे, आपल्या नेत्यांसाठी आहे. म्हणून आपण असाच ठेवा आपल्याला आपल्या पिढ्यांसाठी आहे. म्हणून आपले संघर्ष योद्धा आदरणीय दीपक भाऊ बोराडे यांच्या समर्थनामध्ये हा विराट आणि इशारा मोर्चा या ठिकाणी निघतो आहे. या विराट मोर्चामध्ये खऱ्या अर्थानं धनगर समाज सुद्धा विराट स्वरूपाने या ठिकाणी आलेला आहे. आलेल्या सर्व धनगर समाज बांधवांचं, वेगवेगळ्या क्षेत्रातून आलेल्या आणि वेगवेगळ्या
असणारा इशारा आणि महामोर्चा तुम्ही ऐतिहासिक घडवत आहात, त्याबद्दल तुमचे माध्यमातून मी धन्यवाद कवीचा मी आलेल्या सर्व समाज बांधवांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो.